एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर पूर्व येथील स्टेशन समोरील परिसरात असलेल्या नारळ पाणी विक्रेता आहे नितीन गायकवाड नामक व्यक्ती हे रोज त्यांच्या पत्नीसाठी त्या दुकानातून नारळ पाणी घेत असतात आणि नारळवाल्याच्या दुकानासमोरच नितीन गायकवाड यांची पत्नी पंढरपुरी चहाच्या दुकानात कामाला आहे. रोजच्या प्रमाणेच आजही नितीन गायकवाड यांनी नारळ पाणी विक्रेत्यांकडून नारळ पाणी घेऊन त्याला चहाच्या दुकानात त्यांच्या पत्नीला देण्यासाठी सांगितले. नारळवाल्याने नारळ पाणी एका प्लास्टिकच्या पिशवीतून चहाच्या दुकानात नेऊन दिले. गायकवाड यांच्या पत्नीने अगोदर लक्ष न देता थोडे पाणी पिले आणि उरलेले पाणी पित असताना त्यांचे लक्ष जाताच त्यांना नारळ पाण्यात अळ्या दिसून आल्या. त्यांनी लगेचच त्या अळ्या असलेल्या पाण्याचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये घेतला आणि चहाच्या दुकानात असलेल्या लोकांना आणि गायकवाड यांना हा प्रकार सांगत नारळ पाणी विक्रेत्याकडे विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. या विषयावर विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात विचारणा केली असता पोलिसांनी सांगितले की हा प्रकार अन्न औषध प्रशासनाकडे येतो, तर याची तक्रार अन्न औषध प्रशासनाकडे होईल. सध्या संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून या प्रकरणी नितीन गायकवाड यांनी जनतेला आवाहन केलं आहे, या नारळवाल्याकडे किंवा कुठेही नारळ पाणी पित असाल तर सावध राहा आणि तपासून घ्या.
मी नेहमी या ठिकाणी उल्हासनगर स्टेशनच्या जवळ जे नारळ पाणी विकतो त्या ठिकाणावरून मी नेहमी नारळ पाणी खरेदी करत असतो. बट आज अशा प्रकारचा एक किस्सा घडलेला आहे. ज्यावेळेस मी नारळ पाणी घेतला आणि घेऊन दुकानावरती गेलो त्यावेळेस त्या नारळ पाण्यामध्ये अक्षरशः जसं पाण्याच्या पाण्यामध्ये ज्या आळ्या निघतात सेम तशाच आळ्या नारळ पाण्यामध्ये निघलेल्या आहेत. मला प्रश्न असा पडला की नारळ पाण्यामध्ये अशा प्रकारच्या आळ्या निघतात का? कारण आजपर्यंत नारळ पाण्यामध्ये कसे अशा प्रकारच्या आळ्या कधी निघलेल्या नाहीयेत आणि या आळ्या आज या नारळ पाण्यामध्ये निघलेत. त्याच्यामुळं मी माझ्या मिसेससाठी ते पाणी घेतलं होतं. तिने एक ग्लास देखील त्या पाण्याचा पिला. जर तिला उद्या काही झालं, फूड पॉयझनिंग सारखा प्रकार जर झाला तर याची जिम्मेदारी कोण घेणार? माझा प्रश्न एवढाच आहे त्या विक्रेत्याला की असं कधीही घडलेलं नाही आणि असं आज अशा पद्धतीने कसं काय घडलं? माझा हा प्रश्न त्याच्या पुढे आहे. तसंच मी जे या ठिकाणी कस्टमर येते नारळ पाणी घेण्यासाठी त्यांना मी एवढंच आवाहन करेन की ज्याही वेळेस तुम्ही नारळ पाणी खरेदी करायला येणार त्यावेळेस पडताळणी करूनच घ्यावं ही विनंती आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.